असं जुगाड लावेले.
झालं बंद.
आता चालू कर बरं. झाकण, सॉरी, झाकण उघड बरं. हे बा, आता झाकण उघडायच्या नंतर पाणी चालू.
करतो पहिली.
हे बा, झाकण उघडलं का लगेच पाणी चालू होते.
मी झाकण
ते बा. झाकण जर असं थोडंसं जर हे केलं ना, दादा हात काढ, तर असं जर चालू होत आहे. दादू, आता झाकण बंद कर. पाणी कमी पडत आता त्याच्यात आता. पण आता पाणी घेऊन ये. पाणी संपलेलं आहे त्या बाटलीतलं. तर असं दादून आज जुगाड केलेलं आहे. लहान लेकरं जर काही करत असले ना स्वतःच्या हाताने असं प्रयोग म्हणून, तर खरंच करून द्यायला पाहिजे. मी तर त्याला नाही नाही म्हणत होते, पण नंतर त्यांना काही ऐकलंच नाही, करतच राहिलं दिवसभर. तर ते चालू होतं. तर त्यांना असं करून बघितलं तर मला खरंच खूप छान वाटलं. मला वाटलं नंतर का नाही गड्या, आपणच चुकीचं आहे, आपण लेकराला काही प्रयोग करून देत नाही. आणि तर चांगलं दादू पाण्याचा वापर करून मस्त असं प्रोजेक्ट गणित करतोय. असं केलं आहे दादू ना. हो, आता आपण दादू पाणी टाकल्यानंतर टाक दादू पाणी तर.
या टाकतो पहिलं.
हं?
हे टाकतो ना.
तर दादा आता ते पाणी टाकतं आणि इतकं मोठं आणून ठेवलं. तर हे बा, पडून दे ना, पडून दे ना, जेवढं पडत तेवढं पडून दे ना. आहे ना पाणी आपल्याकडे आणखीन.
नास होतं ते.
नास होतं का?
टाक माझ्या.
दादू, मला वाटलं नव्हतं तेवढं भारी जुगाड करीन म्हणून. मी तर बोलत होते भाऊ तुला काही नाही, कशाला करतो, कशाला करतो. दादूच्या पप्पाला माहिती नाही आता. पप्पा पाहिजे तर म्हणशील, वा वा, काय हुशार आहे दादू. फुल भरून घेईन भाऊ तू. मी मदत करू लागू लाग तुला, मदत करू लागू. टाक, फुल भरून घे, म्हणजे तुला जास्त परेशान नको. कोण लागला कोण रे? कोणतं कोण?
अरे, पाणी आपल्याच संपलं.
दादू, कुठं पाहिलं होतं का पहिलं न्याच्या अगोदर असं हे होय? असं पाहिलं होतं कुठं करताना कोणाच्या इथं?
आता पहा किती लांब धाडते ना. आता पहा, मग देते लवकर.
मग लावतो का खाली? चालेल. तर आता हे झाकण दादू ना बंद करेल का दादू? हात काढ, हात काढ. आता बंद कर दाखव पूर्ण. बंद कर दाखव ना.
आता बंद झालं ना.
हा, आता पाणी दाखव, येतंय का नाही?
नाही, आता हे पहा.
आता चालू केलं पाणी, पा कसं येतंय.
वाय, थार सोडलं.
काय असं नाही.
म्हणजे त्याच्या हवा जाते, मग ते हवा त्याला पाणी.
चाल, सांग माहिती आता काय तुला त्याच्यापासून काय कळलं, काय कसं वाटलं दादू? सांग आता.
करून दे. त्याच्यामुळं ही माहिती भेटली मला की हे नाही का पाणी नळ, ते असं बंद केलं त्याची वाफ बाहेर जाते आणि उघडलं त्याच्या वाफ आतमध्ये येते, मग ते पाणी सोडतो तिकडं.
हो का?
आता हे बघ, मी असं आता एक बिटी नाही ना.
हा, डिझाईन.
आता कसं येतं?
म्हणजे बुडबुड्या म्हणते त्याला पाण्याच्या.
अरे, एकदम पास आणते रे. भारी झालं पण मम्मी. एकदम भारी झालं.